शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले विविध ठिकाणी अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी बुलढाणा शहरासह परिसरातील गावांमधील विहारांमध्ये जाऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले व त्रिशरण पंचशील ग्रहण केले व आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी मार्गदर्शनही केले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत सम्यक संबुद्धांचा.
कसं आहे, बरं आहे?
बाबासाहेब आंबेडकर भीम जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान शुभम खिल्लारे साहेबांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयं
बोलना पड़ेगा, जोर से बोलो, ताकत से भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि माणुसकीला हीन लेखणारे ग्रंथ जाडे जाडे फाडले भीमाने, हेरली भीमाने राष्ट्राची तिजोरी, तिजोरीत वाटे पाडली भीमाने. तर ही तिजोरीत वाटे पाडले म्हणजे काय, तर आम्हाला आरक्षण जे बाबासाहेबांनी दिलंय ते म्हणजे या देशाच्या संपत्तीमध्ये आम्हाला आमचा हक्काचा अधिकाराचा वाटा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि म्हणून या देशातल्या प्रत्येक समाजातल्या व्यक्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाहीची मूल्य दिली, जी मूल्य आज स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही मूल्य आज पायदळी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जगात चालणारा आज विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण जगाने सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांचा गौरव केला. आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट अशी की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये आणि या राज्यात जन्माला आले, हा आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा अभिमानाचा विषय आहे. ज्यांची जयंती आज सगळ्या जगात साजरी होते असा केवळ एकमेव महामानव असेल ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची मूल्य या देशाला दिली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही लोकशाहीची मूल्य या देशाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आपल्या सगळ्या महिलांचे विशेष म्हणजे मुक्तिदाते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तमाम महिला वर्गावर खूप मोठे अनंत उपकार आहेत. आपल्याला संपत्तीत अधिकार देण्याचं काम, आपल्याला दत्तक पुत्र घेता येण्याचा अधिकार देण्याचं काम, आपल्याला त्या ठिकाणी मूल दत्तक घेण्याचा अधिकार, संपत्तीमधला अधिकार, वारशाचा अधिकार, आपल्याला समान वेतनाचा अधिकार, महिलांना बाळंत रजेचा अधिकार, असे अनेक अधिकार महिलांना देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. सगळ्या तरुणांना, 18 वर्ष वयाच्या सगळ्या तरुणांना मतदानाचा अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि त्याचबरोबर 340, 341 आणि 342 कलमान्वये आपल्याला या देशामध्ये समान प्रमाणात प्रतिनिधित्व देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. रूढी रांगड्या मोडल्या भीमाने, माणुसकीला हीन लेखणारे ग्रंथ जाडे जाडे फाडले भीमाने. मनुस्मृती जाळण्याचं काम, ज्या मनुस्मृतीने आम्हाला गुलाम बनवलं, ज्या मनुस्मृतीने महिलांना त्या ठिकाणी माणूस पण नाकारलं, शूद्र अतिशूद्र म्हणून आमच्यावर अनेक अन्याय आणि अत्याचारी अशा प्रकारचे कायदे लादले, ती मनुस्मृती जाळण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. रूढी रांगड्या मोडल्या भीमाने, माणुसकीला हीन लेखणारे ग्रंथ जाडे जाडे फाडले भीमाने, हेरली भीमाने राष्ट्राची तिजोरी, तिजोरीत वाटे पाडले भीमाने.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ जयंती नाही, तर तो एक जन्मोत्सव सोहळा आहे. हा एक सोहळा मोठा झाला पाहिजे. जो विचार त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीचा आणि समतेचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला, तो विचार, त्या विचारावर हल्ले होण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी खूप वाढते की हा विचार आपल्याला तेवत ठेवायचा आहे, हा विचार जपायचा आहे. त्यासाठी तुफानातले दिवे बनून आपल्याला निकराची लढाई द्यायची आहे. वामनदादा कर्डक म्हणतात की तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा काही ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. हल्ल्यावरती होती हल्ले अभेद्य आमचे बाले किल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले अभेद्य आमचे बाले किल्ले, असाच ताठर बाणा आमचा कधी न खाली लवे हो, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. हे तुफानातले दिवे बनून आपल्याला या संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये, लोकशाही वाचवण्याच्या लढाईमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार वाचवण्याच्या लढाईमध्ये तुफानातले दिवे म्हणून तेवत राहायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. मी उशिरा आले तरी माझा या ठिकाणी आपण सगळ्यांनी जो मानसन्मान केला, मला ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. शेवटी एवढीच सांगते की कीड लागलेली मणूची प्रणाली मणूच्या घराला धाडणारा आहे, कीड लागलेली मणूची प्रणाली मणूच्या घराला धाडणारा आहे, वामनप्रमाणे मनामनाची गली अनगली मी झाडणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय.